नमस्कार. इकडे सायलीच्या चाळीच्या बाहेर काही गुंड उभे असतात. ते साक्षीने पाठवलेले असतात. ते प्रियाचे गुंड असतात. ते सारखे एऱ्या जाऱ्या घालत असतात. तेवढ्यात राया त्यांना बघतो आणि राया म्हणतो, ही तर चाळीतली लोकं वाटत नाहीयेत, ही कोणतरी वेगळीच वाटतायत, नक्कीच काही भानगड आहे. म्हणून तो सायलीला विचारतो, सायलीताई बाहेर कोणतरी उभा आहे. तेव्हा सायली म्हणते की ती चाळीतली लोकं असतील. राया म्हणतो, मला चाळीतली लोकं वाटत नाहीयेत. तेव्हा लगेच सायली म्हणते, बघूया आपण, नंतर बघते मी. राया सायलीला म्हणतो, सायलीताई तुमच्या लग्नाची जबाबदारी आता माझ्यावर, तुमचं लग्न निर्विघ्नपणे पार पडणार हा मी तुम्हाला शब्द देतो. ते ऐकून सायलीला खूपच बरं वाटतं. त्यानंतर सायली आणि कुसुमताई या बाहेर निघालेल्या असतात. त्या बाहेर पडताच लगेच ते दोन गुंड समोर येतात आणि म्हणतात, तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. तेव्हा सायली म्हणते, कोण आहात तुम्ही आणि आम्ही का जाऊ नाही शकत? आमचं काम आहे, आम्हाला जायचं आहे. तेव्हा ते गुंड म्हणतात, नाही, तुम्ही नाही जाऊ शकत, तुम्हाला या चाळीतून बाहेर पडण्याची परवानगी नाही आहे, तुम्ही कुठेच नाही जाऊ शकत. आता मात्र सायली आणि कुसुमला राग येतो. कुसुम म्हणते, कोण आहात तुम्ही, पहिले बाजूला व्हा, आमची वाट का अडवताय? सायली म्हणते, व्हा बाजूला. पण ते गुंड त्यांची वाट अडवत असतात, त्यांना जाऊन देत नसतात. आता सायली जोरात राया भाऊ अशी हाक मारते. तेव्हा राया पटकन धावत येतो आणि म्हणतो, काय झालं सायलीताई? तेव्हा सायली म्हणते, बघ ना राया भाऊ, हे गुंड आम्हाला अडवतायत, आम्हाला जाऊन देत नाहीयेत बाहेर. तेव्हा राया म्हणतो, मी बोललो होतो ना सायलीताई, हीच ती माणसं, मला ही चाळीतली वाटत नाहीयेत. तेव्हा लगेच राया म्हणतो, मी बघतो त्यांच्याकडे कसं तुम्हाला जाऊन देत नाहीत ते. आणि राया त्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो, तुडतुड तुडवतो आणि त्यांच्याकडून सत्य वदवून घेतो की तुम्हाला इथे कोणी पाठवलं आहे, तुम्ही कोणाची माणसं आहात, लवकर सांगा. तेव्हा आता मात्र रायाने चांगलीच धुलाई केल्यामुळे दोघंही गुंड घाबरतात आणि पळून जायला निघालेले असतानाच राया त्यांची गचंडी पकडतो आणि सायलीच्या पायाशी फेकतो. ते सायलीची माफी मागतात आणि म्हणतात, आम्हाला साक्षी शिकरेने पाठवलं आहे आणि आम्ही प्रियाचे गुंड आहोत, प्रियाची माणसं आहोत. ते ऐकता सायलीला मोठा धक्काच बसतो. सायली त्यांच्या थोबाडीत वाजवते आणि ते दोघंही तिथून पळून जातात. आता रायाने प्रियाच्या गुंडांना पळवून लावलेलं असतं. सायली रायाचे मनापासून आभार मानते. आता रायामुळे सायलीचा जीव वाचलेला असतो. तर इकडे आता अर्जुनला ताप आला आहे ही गोष्ट विमल चैतन्यला फोन करून सांगते आणि म्हणते, अर्जुन भाऊंना भरपूर ताप आला आहे, काल सायलीताई भेटायला आल्या हे सुद्धा त्यांना माहीत नव्हतं, ते ग्लानीतच होते. तेव्हा चैतन्य म्हणतो, काय? अर्जुनला कळलं नाही त्याला सायली भेटून गेली ते. तेव्हा विमल म्हणते, नाही, मी त्यांना आज विचारलं तर ते बोलतात सायली मला रोज भेटते, तेही स्वप्नात, आमची भेट रोज होते. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे बापरे, आता आपण ना विमलताई एक प्लॅन करूया आणि त्याप्रमाणे सगळं करूया. तेव्हा विमल म्हणते, ठीक आहे. मग चैतन्य आणि विमल काहीतरी प्लॅनिंग करतात. तर इकडे सायली आणि कुसुमताईला बाहेर जायचं असतं. त्या गुंडांना राया मारतो आणि दोघंही बाहेर जातात. इकडे प्रियाला वाटत असतं की सायलीच्या चाळीबाहेर गुंड आहेत, त्यामुळे सायली तिथून बाहेर पडणारच नाही. पण रायाने तर गुंडांना प्रियाच्या पळवून लावलेलं असतं आणि सायली तिच्या मिशनवर गेलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.